शकता मित्रांनो, याची पूर्ण या मंदिराचा जो इतिहास आहे, पूर्ण इतिहास या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. हर माल 50 रुपयाचा सेल आहे, त्याच्यामुळेच इथं खूप जास्त प्रमाणात गर्दी लोकांची भरते. आणि हे उत्सव मेला जसा असतो त्या प्रकारे इथे पण आकाश पाळणे, महादेवाचे जे शिवलिंग आहे त्यांना जलाभिषेक, धतुरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र काळेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये दरवर्षी महाशिवरात्रीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही यात्रा टाईप भरत असते, खूपच गर्दी असते. आणि यावर्षी महाशिवरात्रीला कसल्या प्रकारचे स्टॉल आलेले आहेत, महाशिवरात्री काळेश्वर मंदिरमध्ये कसल्या प्रकारे भरण्यात आलेले आहे, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा व्हिडिओ. Let's go. तर मित्रांनो, या ठिकाणी पार्किंगची पण सोय करण्यात आलेली आहे. यावर्षी जे पण शिवरात्रीला काळेश्वर मंदिरला येतील त्यांना इथं गाड्या लावण्याची पण सोय या ठिकाणी करून दिलेली आहे. आणि 10 रुपये पावती यावर्षी लावण्यात आलेली आहे. प्रत्येक गाडीला 10 रुपयाची पावती फाडूनच तुम्ही या ठिकाणी गाडी लावू शकता, टू व्हीलर. आणि मित्रांनो, या ठिकाणी फक्त 100 रुपयाला जे टॉप आहेत हे ठेवण्यात आलेत खरेदी करण्यासाठी. फक्त 100 रुपयाला हे टॉप, कोणताही कलर घ्या, कोणतेही डिझाईन, फक्त 100 रुपयाला. जर तुम्ही महादेवाच्या दर्शनासाठी काळेश्वरला आले असाल तर हे टॉप राईट साईडला येत दिसतील तुम्हाला येतानी. नंबर सांगा, नंबर सांगा. 92 84 44 73 32 या कॉन्टॅक्टवर पण त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांच्याकडून हे खरेदी करून घेऊ शकता. ओके. आणि जसं की सुरुवातीलाच बघू शकता, इथं या ठिकाणी लहान लेकरांना खेळण्याचे झुले आणि सर्व काही जे इथं आपल्याला दिसाले आकाश पाळणे हे सर्व लावण्यात आलेले आहेत. कारण की महाशिवरात्री हे जवळपास मिनी जत्राच मानली जाते नांदेडमध्ये हे जे भरते. आणि हे उत्सव मेला जसा असतो त्या प्रकारे इथे पण आकाश पाळणे, त्याचबरोबर या ठिकाणी लहान लेकरांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे झुले, हे जसं एअर बलून, हे सर्व काही या ठिकाणी यावर्षी लावण्यात आलेलं आहे. सोबतच या ठिकाणी हरमालचे पण स्टॉल लावण्यात आलेले आहे. जसं की इथं 50 रुपयाला तुम्हाला सर्व प्रकारच्या वस्तू मिळतील. लेडीजचे आयटम जास्त ठेवण्यात आलेले आहेत या ठिकाणी. काकण वगैरे, गळ्यातलं हार, कानातले झुमके, बॅग्स वगैरे हे ठेवण्यात आलेत. आणि सोबतच इथं देवा चे जे छोट्या छोट्या मूर्त्या असतात पितळच्या आणि सोबत दिवे वगैरे लावण्यात ज्याच्यात येतात ते पण स्टॉल इथं ठेवण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी पण बघू शकतात असे स्टॉल लावण्यात आलेले आहेत.
आणि या ठिकाणी हे जे बॅग्स आहेत 100 रुपयाला बॅग, हरमालचे बॅग आहेत, फक्त 100 रुपयाला बॅग. आणि सोबतच इथं घराबाहेर लावण्यासाठी हारेज वगैरे याचे जे गंठन वगैरे असतात ते लावण्यात आलेले, ठेवण्यात आलेले. शकता की 50 रुपये हरमाल, 50 रुपयाचं सेल आहे. त्याच्यामुळेच इथं खूप जास्त प्रमाणात गर्दी लोकांची सध्या महाशिवरात्रीमध्ये आपल्या नांदेडच्या श्री काळेश्वर महादेव मंदिरामध्ये पाहायला मिळाली. जसं की हरमाल आपण तिथं 50 रुपये बघले, तर या ठिकाणी फक्त 20 रुपये हरमाल. या ठिकाणी पण छोटे मोठे आयटम ठेवण्यात आलेले आहेत हरमाल 20 रुपयामध्ये. आणि हे मध्ये आतमध्ये आल्यानंतर मुख्य जी कमान आहे त्या कमानीच्या आतमध्ये आता आपण येतोय. सकाळचा वेळ असल्यामुळे तेवढी काही रश नाहीये. आणि या ठिकाणी कुंकू, हळद, हाताला बांधणाऱ्या दोऱ्या त्याचे देखील स्टॉल लावण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी देवाला चढण्याला जो पेढा असतो ते पेढ्याचे पण स्टॉल यावर्षी लावण्यात आलेले आहेत. दरवर्षी असतात रेग्युलरमध्ये. बाया काय रेंज आहे, रेट आहे पेढ्याचं?
100 रुपये, 80 रुपये, ते 80
हे 100 रुपये पाव, हे पण 100 रुपये पाव.
हे 80 रुपये,
आणि हे पांढरावाला 80 रुपये.
ते बी 80 रुपये.
असे विविध प्रकारचे रेट आहेत. आणि त्यासोबत रेग्युलरमध्ये जे आपण नारळ वगैरे फोडतो त्याचे देखील स्टॉल लावण्यात आलेले आहेत. महाशिवरात्री असल्यामुळं काळेश्वरला खूपच जास्त प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते. जसं की आता ही रांग लागलेली आहे बघा, या ठिकाणी रांग खूपच मोठी लागली, कारण की महाशिवरात्री असल्यामुळं सकाळी 5 वाजल्यापासून इथं दर्शनासाठी लोक जे आहेत ते रांग लावून आहेत. आणि मित्रांनो ही जी लाईन आहे ही साधी लाईन आहे, म्हणजे विदाऊट पासची लाईन आहे. आणि जर तुम्हाला VIP pass पाहिजे असेल तर सध्या 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये असे 3 प्रकारचे पासेस यावर्षी ठेवण्यात आलेले आहे. आणि ज्याला पैसे द्यायचं नाही आहे ते अशी लाईन करून देवाचं दर्शन घ्यायचं. सध्या 300, 200 आणि 100 रुपये असे 3 प्रकारचे पासेस ठेवण्यात आलेले आहेत. आणि ही जी लाईन दिसाली तुम्हाला ते बिना पैशाची लाईन आहे आणि जवळपास अर्धा ते 1 किलोमीटर ही रांग आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तसंच सूचना तर लावण्यात आलेली आहे, चप्पल व बूट स्टँड मध्ये ठेवावे, पण स्टँड मध्ये कमी आणि बाहेरच जास्त हे चप्पल बूट ठेवलेले आपल्याला या ठिकाणी दिसालेत. मंदिरापाशी हे वासुदेव बसायला बसलेले दिसाले.
पूर्णामध्ये उद्या फार मोठा लाभ आलेला आहे.
महाशिवरात्री असल्यामुळं गर्दी ते खूप जास्त प्रमाणात इथं जमलेली आहे.
गन लावणारे त्या लाईनला द्या, लाईनला दर्शनाला जाणारे ते लाल फुले फुलेवाले
आणि मंदिर पण बघू शकता किती फुलं वगैरे लावून खूप छान प्रकारे सजवण्यात आलेले आहेत. ते मंदिरचं कळस आहे. आणि या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, याची पूर्ण या मंदिराचा जो इतिहास आहे पूर्ण इतिहास या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. कारण की जे पण भाविक भक्ती येतील त्यांना इथला इतिहास माहिती पाहिजे म्हणून असं इथं पूर्ण लिहून या पाटीवरती ठेवण्यात आलेला आहे.
सरकारी.
हो, कळायला पाहिजे होय. आणि या ठिकाणी महादेवाचे जे शिवलिंग आहे त्यांना जलाभिषेक, धतुरा हे सर्व ठेवून त्यांची पूजा करायचं कार्य मंदिराच्या बाजूला जिथे डॅमचं पाणी पूर्ण तर इथं पाहायला मिळते तिथं. दादा, हे महाशिवरात्री निमित्त कसल्या प्रकारचं शिबिर ठेवलेलं आहे?
आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जी विद्यार्थ्यांमध्ये 75 वर्षापासून कार्य करणारी संघटना आहे, त्यांचं एक वैद्यकीय विद्यार्थ्यांमध्ये काम करणारा आयाम आहे जिज्ञासा, त्याच्या माध्यमातून आज आपण मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आपण सर्व येणाऱ्या भाविकांना त्यांचे कोणत्याही रुग्णांची चिकित्सा असेल ते मोफत करणारे, त्याचे औषधीसुद्धा मोफत येते. सोबतच आपण विशेष वृद्ध लोकांसाठी जे त्यांचे कोणते हाडांचे आजार, सांधे दुखण्याचे आजार असतात त्यांच्यासाठी पण एक प्रकारची विशेष चिकित्सा ठेवलेली आहे, ज्याला अग्निविद्या ही चिकित्सा म्हणतात. त्यात सोन्याच्या सुवर्णाच्या शलाकाने त्यांच्या जिथे दुखतंय तिथे आपण विशेष शेक देऊन त्यांचा आजार बरा करतो. त्यासाठी डॉक्टर तेजस पेन्शनवार आपल्याला Nanded मधले प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञ सुद्धा आपल्यासोबत जोडलेले, बाकी आयुर्वेदिक कॉलेजचे बरेचसे मोठमोठे विद्यार्थी आणि सिनियर डॉक्टर, ENT specialist, काय चिकित्सा स्पेशलिस्ट आपल्यासोबत जोडलेले. या निमित्ताने आज आपण दिवसभरात जेही भाविक येतील त्यांचे जेही काही समस्या असेल त्यावर आज उपाय करणार आणि मोफत औषध देणार आहोत.
मोफत सध्या शिबिर चालू आहे समजा.
हो, नक्की.
तर हे किती वेळ राहणार आहे आज?
आज दिवसभर असणार आहे.
आता दरवर्षी असता का याच वर्षी आहे नवीन?
हो, दरवर्षी असतं वेगवेगळ्या. यासोबतच Nanded मध्ये आपण रत्नेश्वरी झालं, नवरात्रीमध्ये अशा मोठमोठ्या स्थानावर आपण शिबिर करत असतो.
ओके. काही उत्साह म्हणजे जत्रा वगैरे असली तर आपण असे शिबिर ठेवतो.
हो, जिथेही भाविक येतात तिथे आपण भाविकांची सेवा म्हणून असे शिबिर आयोजित करत असतो.